सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
सर्व वाचक मित्रांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना महत्त्वाची सूचना, या स्पर्धेतील कुपन कसे कापावे, कसे चिकटवावे, तक्त्यामध्ये कुपन चिकटवताना काय काळजी घ्यावी याचा मार्गदर्शन करणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहे, तो सगळ्यांनी काळजीपूर्वक पहा. आजचं कुपन क्रमांक 26, प्रश्न कोणत्या क्षेत्रात रोजगाराची शक्यता आहे आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे म्हणजे कुपन क्रमांक 26चं पर्याय क्रमांक 1 विदा विज्ञान. पर्याय क्रमांक 1 समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. कुपन चिकटवताना ते कसे कापावे, कसे चिकटवावे याचा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. त्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट तुम्ही नक्की पहा आणि मगच आपलं उत्तर नोंदवा. तुमच्या मनामध्ये शंका, काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. सगळ्यांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.